नॉनव्हेज लव्हरसाठी हा व्लॉग असणार आहे. काय हवंय? आणि लिली पण आली आहे. नाही आलंय बहुतेक काहीतरी आलंय, घाबरले मी. त्याला Instagramवर तीस हजार लाईक्स मिळाले. याच्यासाठी एकच सिक्रेट आहे. स्पेशली एका व्यक्तीचं thanks म्हणायचंय या घावण्यांसाठी. हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच आहे कसला व्लॉग आहे हा. मी करणार आहे आज खरडा चिकन, अळणी भात आणि घावण. आता ही ना सगळ्यांची फेवरेट रेसिपी असते, म्हणजे ज्यांना नॉनव्हेज आवडतं त्यांना तर ही रेसिपी नक्कीच आवडेल, त्यामुळे पूर्ण व्लॉग बघा. ॲक्च्युली ना माझ्या डोक्यात ही कॉन्सेप्ट का आली, आज हे करावं कॉन्सेप्ट काय, आज हा मेन्यू करावा, कारण की आता आजूबाजूला <laughs> सगळीकडे उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली आहे आणि अशी काहीतरी रेसिपी करायची असेल ना तर मला माझ्या उन्हाळ्याच्या सुट्टीचे दिवस आठवतात. राजगुरुनगर जे माझं आजोळ आहे तिथे आमच्याकडे दर रविवारी असं काहीतरी स्पेशल चमचमीत व्हायचं, मटण फॉर्मॅटमध्ये व्हायचं. पण आता मी मटण कुठे शोधू मुंबईमध्ये, त्यापेक्षा मग मी चिकन घरीच ऑर्डर केलंय. छान फ्रेश चिकन येतं लुशियसचं, तिथून मी ऑर्डर केलंय आणि त्याच्यापासून मी खरडा चिकन बनवणार आहे. तर पूर्ण ब्लॉग बघा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बरं, तुमचे खूप छान छान कॉमेंट्स येत आहेत, मला तुमच्यापर्यंत तुमच्यापर्यंत हे सगळं पोहोचवायचं आहे. कसं मला ते कळत नाही आहे, कारण की मला निम्म्या वेळा सांगायला लागतं की तुम्ही Instagramवर मला डी एम करा आणि Instagramवर जर मला रिप्लाय करता नाही आलं तर मग मलाच खूप वाईट वाटतं. पण आपण लवकरच याचं काहीतरी सोल्युशन काढूया. पण आधी आजचा व्लॉग सुरू करूया, कारण की ही रेसिपी खूप मोठी आहे. माझ्या डेली व्लॉगमध्ये मला ही टाकता नव्हती येणार, म्हणून मी ती मोठी करायची ठरवली, म्हणजे मोठा व्लॉग करायचा ठरवला. तर आधी आपण रेसिपीला सुरुवात करूया, कारण की आपले व्हिडिओ खूप मोठे होतात, त्यामुळे पूर्ण व्लॉग बघा. जर तुम्हाला खरडा चिकन आवडत असेल तर त्याची छान अशी रेसिपी मी माझ्या पद्धतीने करते. आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे नॉनव्हेज लव्हरसाठी हा व्लॉग असणार आहे, त्यामुळे ज्यांना नॉनव्हेज आवडत नाही त्यांनीही बघू शकता. आणि ही रेसिपी तुम्ही पनीरसाठी करू शकता, म्हणजे खरडा पनीर म्हणून तुम्ही ही करू शकता. फक्त त्याचा अळणी राईस करता नाही येणार, कारण की आधी मी चिकनचा स्टॉक बनवणार आहे आणि मग त्याच्यामध्ये अळणी राईस कुक करणार आहे, म्हणजे राईस कुक करणार आहे, मग तो अळणी भात होतो आणि मग उकडलेलं जे चिकन आहे ते मी खरड्यामध्ये टाकणार आहे. तर आधी आपण बेसिक, सर्वात बेसिक म्हणजे मी पूर्ण बेसिकपासून सुरुवात करते. तर लुशियस मधून मी हे चिकन ऑर्डर केलेलं, विथ बोन आहे हे. तर ते आधी मी स्वच्छ धुवून घेते आणि मग ते आपण मॅरिनेट करूया. आणि मीन वाईल घावण्याचंही पीठ भिजवूया, कारण की त्यालाही एक पंधरा मिनिटं लागतात भिजायला. तर ओके, हे आधी मी चिकन मस्त धुवून घेते आणि मग ते कसं मॅरिनेट करते हे मी तुम्हाला दाखवते.
आता चिकन मॅरिनेट करायला मी फार काही नाही यूज करणार आहे, त्याला फक्त लिंबू, मीठ आणि थोडीशी हळद लावून ठेवणार आहे पंधरा मिनिटं आणि मग ते मी कुक करणार आहे. पण त्याआधी मला खूप मोठं काम करायचं असतं, नाहीतर मला चिकन करताच येणार नाही घरात. ते म्हणजे मन्यासाठी मला पीस काढून ठेवायला लागतो, कारण की तुम्हाला दिसत असेल का नाही दिसत आहे. ओके, त्याला त्याला जर दिलं नाही तर तो वेडा होतो आणि तो आत्ता इथे उभा आहे. काय म्हण्या, काय हवंय? आणि लिली पण आली आहे. तर त्याचा आधी एक पीस मी काढून ठेवलाय साईडला, तो नंतर त्याला मी बारीक करून देईनच. पण आता हे स्वच्छ धुतलंय मी चिकन आणि ते आधी आपण छान साधं मॅरिनेशन आहे. मी काहीही फॅन्सी गोष्टी करत नाही आणि मी मला अजिबातच आवडत नाही फॅन्सी गोष्टी करायला. जे इझी सिम्पल असेल तेच मी करते. तर चिकन घेतलं, त्यामध्ये आता त्यामध्ये मी लिंबू अर्ध आहे ते पिळणार आहे. मग त्यामध्ये मीठ घालते मी अगदी थोडंसं, एखाद चमचा, म्हणजे परत खरड्यामध्ये पण मीठ घालायला लागतं म्हणून. आणि याला मी लावणार आहे थोडस थोडीशी हळद आणि हे व्यवस्थित लावून फक्त साईडला ठेवणार आहे. ॲक्च्युली मला काय वाटतं, मे बी हे पण सायन्स असेल, चुकत असेल तर प्लीज कॉमेंट करून मला सांगा की आहे ना, हळद, मीठ आणि लिंबू लावल्यामुळे जर वर काही बॅक्टेरियाज असतील तर ते मरतात. त्यामुळे मग मी म्हटलं की पंधरा मिनटं मी हे साईडला, म्हणजे मी हे प्रत्येक वेळेसच करते, मग फिश असो किंवा चिकन असो. चिकन आम्ही जनरली करत नाही, फिश फिशमध्ये मी फक्त कोळंबी करते. तर त्यालाही मी हेच करते की मी आधी मॅरिनेशन करून ठेवते, लिंबू, मीठ आणि हळद लावून एक पंधरा मिनटं साईडला ठेवते मी आणि मगच मी ते कुक करते. ओके, आता हे मी साईडला ठेवलंय, दिसतंय का तुम्हाला? हे मी ठेवते एक पंधरा मिनटं साईडला, फ्रीजमध्येच ठेवते मी, कारण की <laughs> मन्या येऊन ते काही करू शकतो. तर आता मी घावणे चं पीठ भिजवते. आता घावण्याचं पीठ ना मला आमच्या इथे मावशी आहेत त्यांच्याकडून मिळून जातं. बेसिकली घावण्याचं पीठ बहुतेक असं करतात, मी जर चुकत असेल तर मला प्लीज सांगा, की तांदूळ आधी स्वच्छ धुवून ते वाळवतात आणि मग ते पीठ पीठ करायला देतात. त्यामुळे हे थोडंसं वेगळं पीठ असतं, रेग्युलर आपलं तांदळाचं पीठ असतं तसं नसतं. त्यामुळे छान हे जाळीदार बनतात असं मला कळलंय. तर आता मी एकटीच आहे, एकटीसाठी मला दोन ते तीन हवेत घावणे, तरी हे खूप झालंय कारण की घावण्याचं पीठ हे नेहमी पातळ भिजवायचं असतं. तर आता एवढं मी घेतलंय पीठ आणि त्याच्यामध्ये मी टाकणार आहे पाणी.
आणि पाणी जरा भरपूरच घालायचं असतं, कारण की ते पातळ करतात आणि जाळीदार करतात होतात घावणे. आणि याच्यामध्ये टाकणार आहे मी मीठ ऑफकोर्स, आणि थोडंसं जिरं. असं जिरं हळूच दाताखाली आलं ना की खूप छान लागतं, म्हणून मी आता हे जिरं पण टाकते. आता याच्यामध्ये कोथिंबीर आपण नंतर घावणे करताना टाकूया, पण आता हे असं पातळच भिजवायचं असतं आणि हे पण साधारण एक पंधरा मिनिटं साईडला ठेवायला लागतं, म्हणजे ते छान भिजतात, म्हणजे छान भिजतं हे पीठ आणि घावणे पण छान आपले जाळीदार होतात, कारण की हे फर्मेंटेड होतं. आता तरीही हे घट्ट झालंय, याच्यामध्ये थोडं पाणी अजून टाकायला लागेल. हां, करेक्ट दिसतंय तुम्हाला? याची अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे. तर हे पण आता पंधरा मिनिटं ठेवूया आपण. आता दोन्ही गोष्टी पंधरा मिनिटं साईडला ठेवल्या, त्यामुळे आपण खरडा बनवू शकतो. पण त्याआधी आपण अनबॉक्स करूया माझी नवीन रिंग लाईट. ओके, हात धुते आणि आपण लगेच करूया. आता माझ्यापेक्षा ना मन्या आणि लिलीला जास्त क्युरिओसिटी असते नवीन गोष्ट काय आली आहे बाबा हे बघण्याची, त्यामुळे ते मला मध्ये मध्ये त्रास देणार आहे. आणि मला माहिती तुम्हाला पण आवडतं हे बघायला की ते दोघं कसे खेळत असतात माझ्या आजूबाजूला. तर त्यानेच आमचं घर खूप लाईव्ह राहतं. बऱ्याच लोकांना अजिबात मांजरी आवडत नाही, पण माझ्या मांजरी तर कमाल आहेत, म्हणजे दोघंही खूप छान, अस्वच्छ नाही आहेत अजिबात, त्यांचा वास येत नाही आणि मला बेसिकली खूप हॅपी ठेवतात ते. वर्क म्हणजे त्यांचं कुत्र्यांसारखेच त्या दोघीही, म्हणजे मन्या पण आणि लिली पण बिहेव करतात, त्यामुळे मला ते दोघं खूप आवडतात. असं एनिवेज, आता मोठा बॉक्स आहे आणि टटडा आली आपली नवीन रिंग लाईट. ये माझ्याकडे ना जसे हळूहळू पैसे साठतात ना तसं तसं मी एक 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 यूट्यूबसाठी गोष्टी घेतेय. मी ठरवलं होतं की मी आत्ता जे पैसे अर्न करते त्यातले मी अजिबात एक रुपया पण करणार नाही खर्च वेगळा, कारण की मी हा एक्सपेरिमेंट करते आणि माझे जे रेग्युलरचे जे पैसे आहेत जे मी कमवते ते मला माझ्या घरासाठी, लोन, हप्ता वगैरे हे सगळं यासाठी लागतं. त्यामुळे यूट्यूबमधून आता हळूहळू माझं चॅनल ग्रो व्हायला लागलंय, म्हणून मी एक एक गोष्ट यूट्यूबसाठी घेतेय. तर त्यातली पहिली गोष्ट आहे, ते पहिली गोष्ट म्हणजे हा ट्रायपॉड घेतलेला मी, जो सातशे रुपयाचा होता. आणि आता ही दुसरी गोष्ट घेतली मी, ती म्हणजे ring light. Wow, I am too excited.
आणि किती छान याच्याबरोबर एक बॅग आली आहे, म्हणजे मी कुठेही कॅरी करू शकेन. आणि मी अठरा इंचाची डिजिटेकची लाईट घेतली आहे. ओके, अशी ही लाईट आलेली आहे. पण ह्याच्याबरोबर ट्रायपॉड, बरोबर बाकी काहीच नाही आलंय. नाही आलंय बहुतेक काहीतरी आलंय, घाबरले मी. याच्याबरोबर आलंय केबल आणि I guess tripod तुमचाच वापरायचा आहे. आणि हे एवढंच येतं, त्यामुळे thank God आपल्याकडे ट्रायपॉड आहे. हे मला माहीत नव्हतं, त्यामुळे तुम्ही ऑर्डर करताना प्लीज लक्षात ठेवा की फक्त ही एवढी एक रिंग लाईट आणि त्याच्याबरोबर त्याची वायर आणि अच्छा हा असा त्याच्यासाठी स्टँड, मोबाईलसाठीचा स्टँड आणि हे काहीतरी कनेक्टर आहे अजून ते येतं आणि हे मॅन्युअल आलेलं आहे. तर आता हे कसं वर्क होतं ते बघायला मला हा माउंट करायला लागेल, पण ते आपण नंतर करूया, कारण की आजचा ब्लॉग तो नाही आहे. आजचा ब्लॉग आहे खरडा चिकन आणि अळणी भात आणि घावण्यांचा. तर आपण आता खरडा करायला घेऊया. हे आता मी अनबॉक्स केलंय, पण हे कसं वर्क होतंय आपण नंतर बघूया, किंवा याचा एक वेगळा ब्लॉग करीन मी की रिव्ह्यू ब्लॉग वगैरे असेल तो. बरं, एक गोष्ट सांगायचीच राहिली की ही रिंग लाईट मला कितीला मिळाली ते तर सांगणं भाग आहे. आणि याचं नाव मी सांगते तुम्हाला, डिजिटेकची ही आहे D R L eighteen H L E D ring light आहे ही. आणि ही मला टोटल गेली तीन हजार तीनशे नव्याण्णव रुपयाला. मी म्हटलं की थोडी महाग आहे, पण मी थोडा खर्च करते, कारण की सारखं सारखं लाईट घेणं होणार नाही आहे आणि मी घेणारही नाही आहे. जर मला ही आवडली नाही तर पुढच्या वेळेस मी नाही घेणार, मग मी तो मोठा बॉक्स असतो ना लाईटचा तो घेणार. पण याचे रिव्ह्यूज खूप चांगले होते ॲमेझॉनवर आणि ॲमेझॉनवरूनच मी मागवली आहे ही. तर याचा रिव्ह्यू मी नंतर कधीतरी देईन, किंवा माझ्या डेली ब्लॉगमध्ये पण मी एखाद याच्याबद्दल छोटेसे दोन तीन वाक्यामध्ये तुम्हाला डेफिनेटली सांगेन की कशी वर्क होतीये, किंवा मी ॲक्च्युली ही मागवली आहे फोटोशूटसाठी, कारण की मला आता माझ्या फोटोजवर खूप छान कॉमेंट्स येत आहेत. माझा आत्ताच जो लग्नाचा लुक होता, एक नुकतंच मी फोटोशूट केलेलं, त्याला Instagramवर तीस हजार लाईक्स मिळाले. तर माझं असं झालं की आता आपण छान छान फोटो काढूया, आणि त्यासाठी मला घरातल्या घरात म्हणजे कोणी फोटोग्राफर नाही मिळाला तर माझ्याकडे आयफोन आहे, त्या आयफोननी मी घरच्या घरी शूट करणार. तर त्याच्यासाठी पहिली इन्व्हेस्टमेंट म्हणून मी ही रिंग लाईट घेतलेली आहे. तर आता आपण वळूया आपल्या खरडा चिकन कडे, कारण की मला भूक लागायला लागली आहे. आता मी खरडा करायला सुरुवात करतेय. तर त्याआधी मला सांगायची ही ना माझी पद्धत आहे आणि मला ना अजिबात खूप वाटण घाटण, खूप मसाले अजिबात आवडत नाही, कारण की आधी मी हे सगळं करून पाहिलेलं आहे.
त्याच्यामध्ये काय होतं ना की too many masalas will make it, म्हणजे खूप मसाले टाकले ना की खूप त्याची टेस्ट मिक्स येते, ओरिजिनल फ्लेवर राहत नाही. म्हणून मी याच्यामध्ये खरडा तर फक्त खरडाच टाकणार आहे, मी त्याच्यामध्ये एक्स्ट्रा काहीही मसाले टाकणार नाही आणि त्यानेही याची टेस्ट खूप छान येते. याच्यासाठी एकच सिक्रेट आहे, ते म्हणजे स्लो कुकिंग. कोणतीही गोष्ट जर तुम्ही स्लो कुक केली ना तर त्याची टेस्ट खूपच छान येते आणि जर तुम्ही फास्ट कुक केली तर त्याला मग एक्स्ट्रा मसाले, मग बटर, मग अशा बऱ्याच गोष्टी टाकायला लागतात. त्यामुळे तुम्ही वेळ काढूनच ही रेसिपी ट्राय करा. तर मी सुरुवात करते आधी खरडा करायला. तर खरड्यासाठी ना आपल्याला तीन चारच गोष्टी लागणार आहेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे सुकं खोबरं. आता सुकं खोबरं पण मी काही किसून वगैरे घेणार नाहीये, मी त्याचे मोठे मोठे तुकडे करणार आहे, कारण म्हणजे ते नंतर किसून ते किसून ॲक्च्युली मी तुम्हाला जेन्युइनली सांगू का, ज्यांना जमतं ते करतात, पण आता माझ्याकडे तेवढा काही म्हणजे मला गरज नाही वाटत, ते मिक्सरमध्ये बारीक होणारच आहे. तर मी इतका प्रॅक्टिकल विचार करते. फक्त मी याचे जरा मोठे मोठे तुकडे करते, म्हणजे अगदीच मिक्सरला असं नको वाटायला अरे बापरे केवढा लोड आलाय माझ्यावर, म्हणून मग मी याचे थोडे मोठे मोठे तुकडे करते. आता आधी तेलामध्ये मी टाकणार आहे लसूण, आलं आणि मिरची. आधी ते व्यवस्थित परतून घेऊया छान. नॉनव्हेजची कढाई कढई <laughs> कमी गॅसवर आधी मी तेल साधारण एक दोन चमचे वगैरे तेल, कारण की नंतर याच कढईत मी करणार आहे चिकन पण. आधी मी हे मी धुवून ठेवलेलं आहे, don't worry. So लसणाच्या पाकळ्या घेते आणि ज्यांनी माझा डीमार्टचा व्हिडिओ नाही बघितलेला त्यांनी नक्की जाऊन बघा, कारण की तिथून मी हे डबे घेतलेले जे मला खूप आणि भयानक आवडलेले आहेत. सो याच्यामध्ये मी असं कढीपत्ता, मिरच्या आणि आलं ठेवलेलं आहे. सो आता खरडा आहे त्यामुळे तिखट असणारच आणि मला तिखट खायला भयानक आवडतं, त्यामुळे मी अशा पाच सहा पाच सहापेक्षा सात आठ मिरच्या घेतल्या. तर मी गॅसवर, आणि या मी बारीक नाही चिरणार आहे, याला फक्त स्लिट देणार आहे, कारण की नाहीतर मिरच्यांच्या ज्या बिया असतात ना त्या उडतात आणि मग आपल्याला चटका बसू शकतो. आता मी ह्याच्यात टाकते मिरच्या आणि आलं, अर्धा इंच आलं आणि मग आपलं हे खोबरं, हे या एकत्रच मी सगळं छान परतून घेणार आहे. तर हे साधारण खोबरं आहे ना ते थोडं तरी लाल होईपर्यंत आपण परतूया. आता हे परततंय तर ना मी अळणी भात करायचा आहे, त्यासाठी मला स्टॉक करायला लागेल, म्हणून मी चिकन आधीच उकडून घेणार आहे त्या स्टॉकमध्ये. तर आपण त्याचं प्रिपरेशन करूया, म्हणजे ते सूप कसं करायचं त्याच्यासाठी. तर हा कमी गॅस ठेवलेला आहे मी. आधी कांदा चिरायला लागेल. बापरे तिखट आहे कांदा. आता अळणी भात करायच्यासाठी मी म्हटलं होतं की स्टॉक करायला लागणार त्याचा, तर त्याच्यासाठी कुकरमध्ये मी आधी घेतलं तेल आणि याच्यात काहीही वेगळं टाकायचं नाही, दोन तीनच गोष्टी टाकायच्या आहेत. त्या म्हणजे याच्यामध्ये टाकायचा कांदा, नाही आधी एक मिनिट, कांदा टाकण्याच्या आधी खडे मसाले. आता खडे मसाल्यांमध्ये मी त्याच्यामध्ये टाकणार आहे तमालपत्र, दोन तमालपत्र, तीन लवंग आणि काळी मिरी. कारण आपल्याला अळणी पुलाव करायचा आहे म्हणून मी हे मसाले टाकले, नाही तर जनरली मी तेही नाही टाकत. आता हे छान त्याच्यामध्ये लाल होत आहे, तर आपण टाकूया कांदा. मी इथे लसूणही ठेचून ठेवला आहे. वा, याचाच वास इतका खूप भारी आणि कमाल येतोय. ओ गॉड. आता मी जे चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं, फ्रीजमध्ये ठेवलेलं मी, ते आता याच्यामध्ये टाकते. हे आता व्यवस्थित परतून घ्यायचं आणि मग लगेच मी आता याच्यामध्ये पाणी टाकते. आणि पाणी पण जरा जास्त नाही टाकायचं, कारण की भात नाही तर मग गिचका होणार. म्हणजे आता याचं जे सूप राहणार आहे त्याच्यामध्येच मी भात शिजवणार आहे, तर तो मग खूप असा गिचका गिचका कधी कधी छान नाही लागत. इंद्रायणीच टाकणार आहे मी याच्यामध्ये, तर तोही मला आता भिजवायचा आहे. जर हे होतंय, कुकर थंड होईल तर आपला राईसही भिजलेला असेल. तर आता याला किमान मी चार शिट्ट्या घेणार आहे आणि तोवर मी मसाला वाटून, जे आपण खरडा केला होता, गरम आहे, तर तो केलेला आहे, तो मी मिक्सरमध्ये वाटून घेते. आता जो काही मसाला असणार आहे तो हाच असणार आहे. आणि आता तुम्ही बघू शकता की मिरच्या थोड्याशा ऑरेंज झाल्या आहेत, त्यामुळे ह्याच्यातच मी टाकणार आहे भरपूर कोथिंबीर, त्याने त्याचा कलरही छान ग्रीन येतो. वा, याचा वास इतका अमेझिंग येतोय, मी तुम्हाला काय सांगू. फक्त याच्यामध्ये काय काय आहे तर खोबरं, मिरची, आलं आणि लसूण. आह, याचा वास भयानक भयानक आहे. म्हणजे <laughs> मध्ये थोडं थोडं पाणी टाकायला लागेल, पण तेवढंच पाणी.
दिसतंय खूपच भारी. मला याचा याचा कोरडा कोरडाच आहे पण इतका भारी वास येतोय. याच कढईत ज्याच्यामध्ये आपण मसाला फ्राय केलेला, म्हणजे हे सगळं फ्राय केलेलं, त्याच्याच मध्ये हा असाच्या असा टाकणार आहे, बाकी काही करणार नाही. हे ड्राय असणार आहे, हा अजिबात ओलं किंवा ग्रेव्ही फॉर्म मध्ये नसणार आहे आणि स्लो कुक करणार आहे मी हे. आणि एकदा कुकर झाला की आपण घावणी करायला घेऊया. हं? आता मी घावण्यासाठी इथे तवा ठेवलाय, पण याच्यामधून ना मसाला उडतोय कारण की मी थोडा तो कॉन्सन्ट्रेट करणार आहे. तर आधी व्यवस्थित तवा तापवून घ्यायचा, त्याशिवाय घावणी टाकायची नाही, नाहीतर मग ती कच्ची राहतात. आणि याचा प्रॉब्लेम असा होतो, खाली ना तांदळाचं पीठ ना खाली राहतं, त्यामुळे ते व्यवस्थित मिक्स करून हलवून घ्यायचं. वा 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 वा, दिसतंय तुम्हाला? मस्त चिकन शिजलंय, क्या बात है. आणि त्याचा वास तर इतका अमेझिंग येतोय. I am so proud of myself. साईडला हा नुसता स्टॉक पण तुम्ही पिऊ शकता ॲज अ सूप. वा, ओ it's tasting amazing. मी झाल्यानंतर मी या गॅसवर कुकर चढवते. तर हा जो स्टॉक आहे, दिसतोय, हा जो स्टॉक आहे त्याच्यामध्ये हा इंद्रायणी राईस मी छान धुतलेला आहे, स्वच्छ आहे, तो असाच्या असा टाकणार. We are ready. इथेच मी एक काम करते, माझ्याकडे तीन बर्नर आहेत, तर मी हे करून टाकते, म्हणजे तिन्ही एकाच वेळेला होईल. तर सगळा स्वयंपाक झालेला आहे. खरडा चिकन, अळणी भात, आणि मी तो सजवण्यासाठी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, नाहीतर मी काही टाकणार नव्हतेच याच्यामध्ये, कारण की त्याचा रिच फ्लेवर ऑलरेडी आलेला आहे. त्यामुळे अळणी भात आणि गावनी. आता हे ना मला स्पेशली एका व्यक्तीचं thanks म्हणायचं आहे या घावण्यांसाठी. जी प्रिया आहे, प्रियांका तेंडोलकर, ती कोकणी आहे. तर तिने मला सांगितलं होतं की हे कुठे मिळतं हे पीठ माझ्या घराच्या इथे, कारण की मला हे करून बघायचं होतं आणि तिच्या आईने एकदा तिला डब्यामध्ये दिलेलं. तर ती खूप डाएट फॉलो करते आणि ती गोड कमी खाते, असं ती प्रॉपर करते. तर मला असं क्युरिओसिटी होती, कारण की मला कधीच मी हे रेस्टॉरंटमध्येच खाल्ले होते, कधी घरी नव्हते बनवले. तर मला असं झालेलं की कुठे मिळतात किंवा कुठे याचं पीठ मिळतं, तर तिने मला सांगितलं होतं. त्यामुळे thanks to Priya, म्हणजे प्रियांका, तिने मला सांगितलं होतं कुठे एक्झॅक्टली मिळतं हे. आणि ही तर माझी रेसिपी आहे, कारण की ही मी लहानपणी खाल्ली होती माझ्या आजोळी. आणि मी जसं मगाशी मेन्शन केलं होतं, ही ड्राय असते, ग्रेव्ही नसते, पण तरीही हे खूप टेस्टी लागतं. माझ्या तोंडाला ऑलरेडी पाणी सुटलेलं आहे. आणि तुम्ही बघत असाल तर याला ग्रीनच कलर आहे, याचा कलर अजिबात चेंज झालेला नाहीये. तर खरडा हा नेहमी ग्रीनच असला पाहिजे, त्यामुळे हवं तेवढं तिखट, हवं तेवढं मीठ, spicy, tasty, amazing. Oh God, it's really good. Please तुम्ही ही रेसिपी करून बघा, प्लीज प्लीज प्लीज, माझी रिक्वेस्ट आहे. आणि आवडली तर प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगा. ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा कोणतेही मसाले नाही आहे, तुम्ही जर बघितलं असेल तर. Oh God, it's really good. आणि मी आता आरामात नंतर जेवणार आहे, पण तुमच्यासाठी म्हणून मी आधी हा भात पण घेते. गरमागरम भात आहे, त्याचा वासच इतका छान येतोय. हम्म. वाह, मजा. ह्याच्याबरोबर ना लिंबू आणि कांदा, आणखीन मजा येईल. तर कसा वाटला आजचा ब्लॉग मला प्लीज सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच जर मी अजून रेसिपीजचे ब्लॉग करायचे असतील तर तेही मला सांगा, कोणती रेसिपी करायची असेल तर तेही मला सांगा. आता नुकतेच शंभर के पूर्ण होणार आहेत माझे सबस्क्रायबर्स, त्यामुळे I am really excited. त्यामुळे अजून अजून मला वेगवेगळ्या गोष्टींचे एक्सपेरिमेंट करायला आवडतील, त्यामुळे ते प्लीज मला सजेस्ट करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.